आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे खूपच टेस्टी, वरून थोडंसं करक कडक आणि मधून सॉफ्ट असा स्प्लिट केकचा व्हिडिओ. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी अर्धी वाटी कोमट दूध घ्यायचं, त्यामध्ये एक वाटीपेक्षा कमी साखर, आवडीनुसार साखर कमी जास्त करू शकता. त्यानंतर त्यामध्ये इलायचीची पूड, इलायची पूड टाकल्यानंतर त्यामध्ये दोन चमचे तूप, केकला कलर येण्यासाठी थोडीशी हळद टाकले. हळदीऐवजी तुम्ही त्यामध्ये थोडासा पिवळा रंगसुद्धा टाकू शकता किंवा केसर पण टाकू शकता. साखर पूर्ण दुधामध्ये विरघळून घ्यायची. साखर पूर्ण दुधामध्ये विरघळल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि चिमूटभर मीठ टाकायचं. बेकिंग पावडर नसेल तर थोडंसं सोडासुद्धा वापरू शकता. बेकिंग पावडर दुधामध्ये व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये दोन कप मैदा टाकायचं. थोडं थोडं मैदा टाकून मिक्स करायचं. मेजरमेंटसाठी कोणतीही घरातली एक वाटी किंवा कोणताही कप सेट करू शकता. पिठासोबतच दोन चमचे रवा टाकून मिक्स करून घ्यायचं. चमच्याने पीठ मिक्स केल्यानंतर हाताला थोडंसं तूप किंवा तेल लावून पीठ मिक्स करायचं, त्यामुळे हाताला पीठ चिटकत नाही. पीठ मिक्स करून पंचवीस ते तीस मिनटं पीठ तसंच ठेवायचं, त्यामुळे थोडंसं पीठ घट्ट होते. पंचवीस ते तीस मिनिटांनंतर परत एकदा पीठ मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता अगोदरपेक्षा पीठ थोडंसं घट्ट झाले. पीठ व्यवस्थित मिक्स करून जाड अशी चपाती लाटायची. त्यानंतर चौकोनी आकारमध्ये कट करून घ्यायचं. ज्या साईजचे split cake हवे आहेत त्या साईजचे split cake कट करून घ्या. तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चौकोनी आकारचे बनवायचे नसेल तर गोलसुद्धा बनवू शकता. सेम अशीच चपाती लाटून त्यावर छोट्या ग्लासने किंवा वाटीने कट करून घ्यायचं. सगळे split cake तयार झाल्यानंतर चाकूने त्याच्यावर अधिकचं चिन्ह तयार करायचं. तुम्ही जाडी बघू शकता, ह्या जाडीचे split cake तयार करून घ्या.
तेल थोडंसं गरम झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसं पीठ टाकून बघायचं. तेल खूप जास्त गरम करायचं नाही. तेलामध्ये पीठ टाकल्यानंतर फक्त खालून थोडेसे बबल्स यायला पाहिजे. जर पीठ लगेच वर येत असेल तर गॅस कमी करून थोडंसं तेल थंड करायचं. त्यानंतर split cake टाकून मीडियम टू स्लो गॅसवर split cake तळून घ्यायचे. एका बाजूने थोडासा रंग आल्यानंतर दुसऱ्या बाजूने परतून घ्यायचं. दोन्ही बाजूने सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्या. दोन्ही बाजूने सोनेरी रंग आल्यावर काढून घ्या. याच पद्धतीने बाकीचे उरलेले स्प्लिट केकसुद्धा तळून घ्यायचे. बघूनच कळत असेल की किती छान split cake तयार झालेत. वरून थोडेसे कडक आणि मधून सॉफ्ट असे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.